नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे दोन प्रकारच्या खमंग कुरकुरीत अशा भजीची रेसिपी करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, इथे मिरची भजी करणार आहोत. गाड्यावर जशी मिरची भजी मिळते त्या प्रकारची भजी आपण घरच्या घरी करणार आहोत. अशा मोठ्या प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या, त्या स्वच्छ पहिल्यांदा धुवून कोरड्या पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक मधल्या बाजूला छेद द्यायचा आहे आपल्याला. सुरीने मध्ये कट असा दिलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या सगळ्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सगळ्या काढून टाकायच्या आहेत बिया आपल्याला. आता या प्रकारे मी ते सगळ्या मिरच्या मधनं चिरून घेऊन त्याला आतल्या बिया सगळ्या त्यातल्या काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेच आपण इथे एक बॅटर तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे, दोन चमचे इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पिठामुळे आपली भजी बराच वेळ कुरकुरीत अशी राहते. त्यानंतर अर्धा चमचा इथे ओवा मी हातावर चोळून घातला आहे, म्हणजे मस्त खमंग वास येतो. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालून चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळे हे कोरडे जिन्नस सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आवश्यकतेनुसार इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हे बॅटर खूप पातळ करायचं नाही आहे आणि अगदी घट्टसर पण करायचं नाही. त्यानंतर हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे याची कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ पण नाही आणि खूप घट्टसर पण नाही. त्यानंतर ते साईडला ठेवलेलं आहे. एका डिशमध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. आता मिरचीच्या आतल्या बाजूला आपण जी चिरलेली बाजू आहे त्याच्या आतमध्ये मीठ आणि तिखट थोडं लावून घेणार आहे. मिठामुळे काय होतं की मिरचीला टेस्ट चांगली येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती लवकर शिजते. या प्रकारे सगळ्या मिरच्यांना मी मीठ आणि तिखट लावून घेतलेलं आहे आणि आपलं इथं बॅटर जे तयार करून ठेवलं त्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढा मी खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे, या प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी तोपर्यंत तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर मिरची भजी करताना मुख्य म्हणजे मध्ये जो आपण चीर दिलेला असतो ना त्याच्यामध्ये चारीही बोटं ठेवायची आणि या प्रकारे मिरची बेसनाच्या गोळामध्ये बुडवायची आणि या प्रकारे ती तेलामध्ये सोडायची. म्हणजे काय होतं की आतमध्ये बेसन जेवढं हाताला ज्या बोटांना जेवढं असेल ना तेवढंच जातं फक्त आणि मिरची अगदी कुरकुरीत छान लागते. आतनं पण व्यवस्थित ती शिजली जाते पोकळ राहिल्यामुळे. तुम्ही बघू शकता आता मी इथे मिरची तेलात सोडलेली होती. आता गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला एक दोन ते तीन मिनटं ही मिरची अगदी थोडीशी क्रिस्पी सोनेरी अशी होईपर्यंत तळून घ्यायची. गॅसची फ्लेम मोठी करून लगेचच मिरची तळून घ्यायची नाही, नाहीतर काय होतं की आतमध्ये ती पूर्णपणे कच्ची राहते, कारण ही जरा मिरची जाडीला जाड असते त्यामुळे ही कच्ची राहते. स्लो गॅसवर तळली की ही अगदी आतमध्ये मऊसूत अशी शिजते छानपैकी. या प्रकारे आता उरलेल्या मिरच्या पण मी पटकन इथे तळून घेते. झटपट ही मिरची भजी तयार होते आणि आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे ह्या मस्त खमंग अशा मिरची भजी, मस्त फक्कड चहा घ्यायला कोणाला आवडणार नाही.
झटपट तयार होतात आणि खूप वेळ लागत नाही, तितक्याच चवीला खूप टेस्टी लागतात. आता मी ही दुसरी बॅचसुद्धा इथे तळून घेते. तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी असे झाल्यानंतर मी ह्या काढून घेतलेल्या आहेत मिरची भजी. या प्रकारे आपल्या इथे सगळ्या मिरची भजी तळून झालेल्या आहेत. या प्रकारे मस्त आपली गरमागरम मिरची भजी इथे तयार झालेली आहे. आता बेसनाचं बॅटर अजून इथे उरलेलं आहे. या बेसनाच्या बॅटरची आपण पालक भजी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी इथे पालक बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक पाच ते सहा लाल ओल्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. पालकसाठी आणि मिरचीसाठी लागेल तेवढंच मीठ याच्यामध्ये घालायचे, कारण बेसनाच्या गोळामध्ये आपलं अगोदरचं मीठ आहे. त्यानंतर हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे. तुम्ही इथे लाल मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरू शकता किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. हे बॅटर या प्रकारे इतकं घट्ट असणं गरजेचं आहे. तुमचं जर बॅटर पातळ झालं असेल तर थोडंसं तुम्ही पीठ घालून घट्टसर करू शकता. त्यानंतर गरम तेलामध्ये आपण हे या प्रकारे चमच्याने मिश्रण घातलेलं आहे. झटपट ह्या पालकच्या भजी तयार होतात आणि मुख्य म्हणजे अतिशय कुरकुरीत अशा आणि जाळीदार अशा ह्या भजी तयार होतात. एक बाजू पूर्णपणे तळून झाली की दुस ती पलटून घ्यायची आहे. सारखी उलटपालट करायची नाही, नाहीतर काय होतं ह्या भजी तेल खूप पितात, कारण आपण याच्यात सोडा वगैरे घातलेला असतो. त्याच्यामुळे खालची बाजू पूर्णपणे झाल्यानंतर दुसरी बाजू पण पलटून घ्यायची. या प्रकारे दोन्ही बाजूला मस्त सोनेरी अशा करून घ्यायच्या आहेत ह्या भजी. इथे आपली ही भजी तळून झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवरती आपण आता ह्या भजी तळून घेतलेल्या आहेत. या प्रकारे पालकची भजी इथं झटपट तयार होते. या प्रकारे आता उरलेल्या सगळ्या भजी तळून घेऊया. झटपट तयार होतात आणि तितक्या चवीला पण छान लागतात आणि पौष्टिकही आहेत. पालक घातल्यामुळे बऱ्याच वेळा मुलं पालक खात नाहीत, त्यावेळा अशा मस्त कुरकुरीत पालकच्या भजी करून द्या, आवडीने सगळेजण खातात. आणि आता तर पावसाळ्याचे दिवस चालू आहेत म्हटल्यावरती काय की मस्त असं चटपटीत काहीतरी हवंच असतं. झटपट इथे आपल्या सगळ्या पालकच्या भजीसुद्धा करून झालेल्या आहेत. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि मिरची भजी आणि पालकची भजी कशी वाटले दोन्ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.